एकदा खाल तर प्रेमातच पडाल. मस्त हाताने चुरून घ्यायची खमंग खुसखुशीत असंख्य पदर सुटलेली घडीची बट्टी, वरतून गरमागरम वरण, साजूक तुपाची धार, सोबतीला चटपटीत घोटलेलं वांग. आ हा हा फक्कड बेत म्हणजे स्वर्गसुखच. खान्देशी थाळी करतोय, एकास एक पूरक कामं करून निगुतीने केली तर अगदी 45 मिनिटातच तयार होते. खास ट्रिक आहे ज्याने बट्टीला मस्त असे पदर सुटतात. सर्वप्रथम एक ताजं ताजं वाटण करूया. 1 चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप, मिक्सरला जाडसर रवाळ वाटून घ्यायचं. सुगंधित असं हे वाटण तयार झालं. आता बट्टीचं पीठ मळून घेऊया. एका भांड्यामध्ये 2.25 कप इतकं गहू पीठ घ्यायचंय, म्हणजेच 2 कप आणि पाव कप. शक्यतो हे पीठ चाळून न घेताच वापरायचं. गहू पीठ घेतलं, त्यानंतर सारख्याच कपने यामध्ये 3/4 कप म्हणजेच पाऊण कप इतका आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. बारीक अगदी 0 नंबरचा रवा असतो ना, तोच घालायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे तयार झालं आपलं बट्टीचं पीठ. आता बट्ट्या करताना ना गिरणीतनं गहू दळून आणला जातो आणि त्यांना सांगितलं जातं बारीक रव्यासारखं जाडसर दळून द्या. ते पीठ बट्ट्या करण्यासाठी वापरतात. पण आपल्याकडे तसं दळलेलं नसेल तर गहू पिठामध्ये बारीक रवा मिक्स करूनही सेम तशाच बट्ट्या तयार होतात, जसं आपण रवाळ पीठ दळून आणून करतो तशाच. ज्यांना हवं जास्त प्रमाणात जे दळून आणतात ते त्यामध्येच धने आणि बडीशेपसुद्धा घालतात किंवा वरतून अशी भरडसुद्धा आपण घालू शकतो. छान असं आपलं हे रवाळ पीठ तयार झालं. आता यामध्ये तयार करून घेतलेली धने बडीशेपची भरड घालायची, याने चव खूप छान लागते. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, हातावर थोडासा क्रश करून घालायचा, म्हणजे याचे फ्लेवर ॲक्टिवेट होतात, छान अशी चव येते आणि बट्टी पचायला हलकीसुद्धा जाते. ओवा आवर्जून घाला. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे. नाश्त्याच्या लहान आकाराच्या रेग्युलर चमचाने अर्धा चमचा सोडा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तयार झालं इथे आपलं बट्टीचं पीठ. आता आपण पीठ मळून घेणार आहोत. बट्ट्या करताना सोडा हा घातलाच जातो, तरच बट्ट्या छान खुसखुशीत आणि हलक्या फुलक्या होतात. आता बट्टी खाताना घशात अडकू नये आणि तळल्यानंतर तेलकट होऊ नये म्हणून यामध्ये 2 चमचे गार तेलाचं मोहन घालायचं. गरम तेलाचं मोहन घालू नका, गारच तेलाचं मोहन घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आचारी लोकंसुद्धा बट्टी करताना याच पद्धतीने सोडा वगैरे घालून ही बट्टी करतात. आता यामध्ये थोडं थोडं साधं रूम टेम्परेचरचं पाणी घालायचं आणि घट्टसर पीठ मळून घ्यायचंय. चपातीच्या पिठा इतकं सैलसर नको आणि पुरीच्या पिठा इतकं घट्ट नको, मध्यम असं मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालूया आणि व्यवस्थित हे घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे.
पीठ मळताना खूप पातळ करू नका. छान असं पीठ मळून घेतलं, एकसारखा गोळा करून घ्यायचा. स्वयंपाकाला सुरुवात करतो ना, सुरुवातीला पीठच मळून घ्यायचं, कारण कमीत कमी 15 ते 20 मिनिटं तरी हे पीठ मुरणं गरजेचं आहे, तरच रवा व्यवस्थित फुलला जातो आणि पीठ छान तयार होतं. झाकून बाजूला ठेवूया. त्यानंतर वरण करण्यासाठी 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून झाली, यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. वरणासोबत केली जाणारी डाळ साधीच असते, तिला फोडणी दिली जात नाही. काही घरांमध्ये देत असेल, पण बऱ्याच वेळेला लग्न समारंभांमध्ये किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये घरीसुद्धा करतात तेव्हा साधंच वरण असतं. यामध्ये चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद घालायची आहे. या डाळीला फोडणी दिली जात नाही म्हणून सर्व साहित्य आत्ताच घालायचं. हिंग जरूर घाला, चवसुद्धा छान लागते. अर्धा चमचा तेल घालायचं आहे, जेणेकरून डाळ मऊसूत शिजेल आणि कुकरच्या शिट्टीच्या बाहेर पाणीसुद्धा येणार नाही. छान मिक्स करून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून गरजेनुसार शिट्ट्या करून कुकरची वाफ जिरू द्यायची. आता आपल्याला करायचं आहे घोटलेलं वांग. त्यासाठी एक छोटंसं वाटण करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची घ्यायची आहे. मी पाव किलो वांगे वापरणार आहे, त्यासाठी 2 मिरच्या पुरेशा आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घेऊ शकतात. अर्धा इंच आलं आणि लसणाच्या पाकळ्या, थोडंसं जिरं घालायचं आहे अर्धा टीस्पून, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि पाणी न घालता मिक्सरला जमेल तसं बारीक वाटण करायचं. मस्त ताजं ताजं हिरवं वाटण तयार झालं. घोटलेलं वांगंसुद्धा आपण कुकरमध्येच करतोय. तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की हे हिरवं वाटण घालायचं. एकजीव करून वाटण आता छान परतून घ्यायचं आहे, आलं लसूण मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत. ही भाजी कढईमध्ये सुद्धा करू शकतो, पण कुकरमध्ये केल्यास लवकर होते, व्यवस्थित मिळून येते आणि चवसुद्धा छान लागते. वाटण छान परतून झालं, पाव चमचा हळद घालायची आहे. सोबतच आज मी रंगासाठी यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे. चवीसाठी आपण तिखटपणासाठी हिरवी मिरची वापरली आहे, रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घालायची. थोडंसं पाणी घालूया म्हणजे हे करपणार नाही. आता आचारी लोकंसुद्धा करताना बरेच जण रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घालतात किंवा मग फक्त हिरवंच हवं असेल तर हिरव्या मिरचीच्या वाटणातच करतात, रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घालत नाही. प्रत्येक घरानुसार सुद्धा ज्यांच्या त्यांच्या आवडीनुसार जे ज्यांना हवं आहे ते लाल तिखट घालतात रंगासाठी, ज्यांना नको आहे ते नाही घालत. त्यानंतर यामध्ये पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे, ज्याने भाजीचा सुगंध आणि चव खूप मस्त येते. छान मिसळून घेतलंय, मिनिटभर परतून घेऊया. मिनिटभरानंतर यामध्ये चिरून घेतलेले वांगे घालायचे. पाव किलो वांगे घेतले, देठाचा संपूर्ण भाग काढून टाकलेला आहे आणि जसं फोडीचं वांगं करताना आपण चिरतो त्याच पद्धतीने चिरून घेतलंय. मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलं होतं म्हणजे वांगं काळं पडत नाही. 1 ते 2 वेळा धुवून घेतलंय. वांगे घातल्यानंतर व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे.
छान असं एकजीव करून झालं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. सुरुवातीला पाणी न घालता 2 मिनिटं मध्यम आचेवर वांगं परतून घेऊया, म्हणजे वांग्याच्या आतपर्यंत मसाल्याचे फ्लेवर छान मुरले जातात. एक 2 मिनिटं छान परतून घेतलं. आता यामध्ये पाणी घालायचंय, जास्त नाही, फक्त वांगं बुडेल इतकंच पाणी घालायचं, परफेक्ट प्रमाण आहे. कुकरचं झाकण लावून घ्यायचं. मध्यम आचेवर 2 ते 3 शिट्या करून घ्यायच्या. त्यानंतर गॅस बंद करून कुकरची वाफ चिरू द्यायची. तर मंडळी, आपलं घोटलेल्या वांग्यासाठी वांगं शिजतंय, डाळीचा कुकर झाला, बट्ट्या वळून घ्यायच्या. तत्पूर्वी कढईत किंवा स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं. आता आपण बट्ट्या वळून घेऊया. इथे आपलं बट्टीचं पीठ छान असं मुरलेलं आहे. मिनिटभर याला एकसारखं मळून मळून घेऊया. आता तुम्ही बट्टी करताना गिरणीतनं पीठ दळून आणा किंवा रवा मिक्स करून बट्टी करा, पण हे पीठ 15 ते 20 मिनिटं मुरणं गरजेचं आहे, तरच बट्ट्या मस्त हलक्या फुलक्या खुसखुशीत होतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. बट्टी करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, यामध्ये गार तेल, सोडा आणि ओवा घालणं गरजेचंच आहे. छान असं एकसारखं मळून घेतलं, लांब रोल केला. आता याचे गोळे कट करून घेऊया. सुरेने कट करून घेते म्हणजे एकसारखे होतील. इतक्या मिश्रणामध्ये 5 गोळे तयार होतात, म्हणजे 3 मोठ्या माणसांचं जेवण यामध्ये पोटभर होतं. आता बट्टी वळून दाखवते. आज आपण घडीची बट्टी करणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला साध्या पद्धतीने सुद्धा बट्टी वळून दाखवते, जी लग्न समारंभांमध्ये, कार्यक्रमांमध्ये आचारी लोक भरभर करतात. अशी वाटी करायची, मध्ये तेल लावायचं आणि याच्या कडा अशा मध्ये फोल्ड करून गोल तयार करायचं. तयार झाली ही आपली साधी बट्टी. ही सुद्धा बट्टी चवीला सारखीच होते, मस्त लागते, खुसखुशीत सुद्धा होते. पण आज आपण एक स्टेप एक्स्ट्रा करून घडीची बट्टी करणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही वाटी करून मध्ये तेल लावून कडा फोल्ड करून गोल करून साधी बट्टी सुद्धा करू शकतात. पण आज आपण घडीची बट्टी करतोय, दिसायलाही छान दिसते, मस्त खुसखुशीत होते आणि चवीलाही मस्तच लागते. एक गोळा घेतलाय, सुकं गव्हाचं पीठ लावायचं, थोडंच लावावं लागतं कारण आपण पीठ घट्टच मळलेलं आहे. चपाती लाटून घ्यायची. आपली रेग्युलर चपाती जितकी पातळ असते ना त्यापेक्षा थोडीशी जाडच लाटायची आहे. घडीच्या बट्ट्या करताना एक स्टेप एक्स्ट्रा करावी लागते, पण बट्ट्या खूप छान होतात बरं का, एकदा करून पहा. चपाती लाटून झाली की चपातीवर पातळ असा तेलाचा लेअर लावायचा आहे. खूप जास्त लावण्याची गरज नाहीये, एकसारखं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर दोन्ही बाजूने मध्यभागी असं फोल्ड करून घ्यायचं आहे, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. वरतून दाब द्यायचा नाही, नाहीतर हे लेयर्स चिकटले जातात, व्यवस्थित उघडत नाही. परत एकदा हलकासा तेलाचा हात लावला आणि दोन्ही बाजू आता मध्ये फोल्ड करायच्या. या पद्धतीचा आयत तयार करून घ्यायचा आहे. आता याचे सगळे टोकं हलक्या हाताने मध्ये आणायचे आणि याला गोल आकार द्यायचा प्रयत्न करायचा आहे. हे काम हलक्या हाताने करायचे म्हणजे लेअर चिकटले जात नाही. बट्टी वाफलल्यानंतर जेव्हा आपण कट करतो तेव्हा छान असे पदर मोकळे होतात. अगदी साधं सोपं आहे. 5 बट्ट्या तयार करायला अगदी मोजून 6 ते 7 मिनिटं लागतात. छान असा गोल करून घेतलेला आहे. बट्ट्या स्टीमरमध्ये वाफवतोय म्हणून स्टीमरच्या ताटाला तेल लावून घेतलंय. फोल्ड केलेली बाजू अशी उलटी स्टीमरच्या ताटामध्ये ठेवायची, म्हणजे बट्टी वाफलल्यानंतर ते उमलत नाही.
सगळ्याच बट्ट्या या पद्धतीने तयार करून घेते. स्टीमर नसेल तर कढईमध्ये पाणी गरम करायचं, ताटामध्ये किंवा होलच्या चाळणीमध्ये स्टीम करून घेतलं तरीही चालते. सगळ्या बट्ट्या तयार करून घेतल्या, पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये ही स्टीमरची प्लेट ठेवून घ्यायची. मी नेहमी सांगते, कुठलाही पदार्थ वाफवताना पाणी खळखळ उकळलेलं आधीच असावं. आता मध्यम आचेवर 15 ते 17 मिनिटं ही बट्टी वाफवून घ्यायची आहे. 15 ते 17 मिनिटं परफेक्ट वाफवून घ्या, म्हणजे बट्टी आतपर्यंत शिजली जाते, अजिबात कच्ची राहत नाही. आपली बट्टी वाफवली जाते तोपर्यंत आपल्या वांग्याच्या भाजीचा कुकर झालाय, वाफसुद्धा जिरली, मस्त रंग आलाय, सुगंधही छान येतोय. आता मॅशरच्या किंवा डाळ घोटणीच्या मदतीने ही भाजी आपल्याला घोटून घ्यायची आहे, मॅश करून घ्यायची आहे, म्हणून याला घोटलेलं वांगं म्हटलं जातं. छान असं घोटून घेते. कुकरमध्ये केली ना की एकसारखी लवकर होते आणि वांगंसुद्धा छान शिजलं जातं. छान असं घोटून घेतलेलं आहे. यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. गॅस सुरू करून फक्त एक उकळी येऊ द्यायची, लगेच गॅस बंद करायचा. इथे चमचमीत घोटलेल्या वांग्याची भाजी तयार झाली. ही भाजी तयार करताना ना काही जास्तीचे मसाले घातले जात, ना कांदा टोमॅटो घातला जात, तरी ही भाजी एकदा खाल ना पोटं चाखत राहाल. घोटलेल्या वांग्याची भाजीसुद्धा तयार झाली. डाळीचा कुकर आपला झाला होता तर डाळ घोटून घ्यायची. मस्त डाळ मौसूद शिजलेली आहे. बट्टीसोबत वरण ना जास्त असं घट्ट केलं जात नाही, थोडंसं पातळच असतं, तरी अगदी पाण्यासारखं पातळ करू नका. 2 ते 2.25 ग्लास इतकं पाणी घातलंय. आता ही डाळ छान फेस येईपर्यंत आपल्याला घोटून घ्यायची आहे. त्यानंतर डाळ खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होऊ नये म्हणून पुढे आपण एक स्टेप करणार आहोत. आधी वरण मस्त घोटून घेतो. मंडळी, तुमच्याकडे करतात का हा वरणबट्टीचा बेत? मला कमेंट करून नक्की कळवा. करत नसाल ना तर एकदा आवर्जून करून पहा. डाळीला छान फेस आलेला आहे. आता हे वरण आपल्याला उकळून घ्यायचंय. हे वरण ना उकळी आल्यानंतर मध्यम आचेवर 4 ते 5 मिनिटं छान खळखळ उकळून घ्यायचं. त्याने वरणाची चव खूप छान लागते. आपण पाणी वाढवलं होतं म्हणून थोडंसं मीठ घातलं. वरतून 2 चमचे कच्चं तेल घालायचं. याने वरणाची चव तर छान लागतेच, पण खाल्ल्यानंतर वरण ॲसिडिटीसुद्धा होत नाही. आता छान हे वरण उकळून घेते. तोपर्यंत इथे आपल्या बट्ट्यासुद्धा 15 ते 17 मिनिटं छान वाफलल्या आहेत, दुप्पट फुललेल्या आहे. हात लावला की हाताला चिकटत नाहीये, म्हणजे छान शिजलाय. शंका असेल तर सुरी रोवून पाहायची, अजिबात ओलं पीठ लागून आलेलं नाही, म्हणजे बट्टी छान शिजलेली आहे. बट्ट्या बाहेर काढून 10-12 मिनिटं गार करूया, त्यानंतर कट केला की छान कट होतात. इथे आपलं वरणसुद्धा मस्त खमंग तयार झालंय. बट्ट्या आपण कट करून घेऊया. प्लेटला वगैरे चिकटत नाही कारण आपण खालून तेल लावलं होतं. थोडंसं गार झालं की मग कट करून घ्यायच्या किंवा संपूर्ण स्वयंपाक करून ठेवायचा. सर्व करायच्या वेळी बट्ट्या कट करून तळून घ्यायच्या. गरमागरम बट्ट्या असल्या की छान लागतात. आता बट्ट्यांचे हवे तसे लहान मोठे काप तुम्ही करू शकतात. इथे मी एकाचे 4 भाग करून घेते. पाहू शकतात पदर किती सुंदर सुटलेले आहे आणि तळल्यानंतर अजून हे छान सुटले जातात. हाताने जास्त मोकळे करून घेऊ नका कारण तळताना हे छान असे मोकळे होतात.
सगळ्याच बट्ट्या या पद्धतीने कट करून घेते. बट्टी मोठी वळली असेल तर एकाचे 6 भाग करू शकतात, लहान असेल तर एकाचे 4 भाग करून घ्यायचे. सगळ्या बट्ट्या कट करून झाल्या, आता तळून घ्यायच्या. तेल छान गरम केलंय, थोडासा तुकडा घातला की लगेच वरती तरंगला म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. गॅस मध्यम ठेवायचा. यामध्ये एका वेळेला मावतील तितक्या बट्ट्या सोडायच्या आणि मध्यम आचेवरती तळून घ्यायच्या. आता बट्टी तळताना एक गोष्टीची काळजी घ्यायची, तेल खूप कमी गरम नसावं. तेल खूप कमी गरम असेल तर बट्ट्या तेल शोषून घेतील आणि तेलकट होतील आणि धूर येईल इतकं कडकडीत नको. पुऱ्या वगैरे तळण्यासाठी कसं मध्यम गरम तेल असतं, अगदी तसंच तेल असावं. बट्टी तळताना मध्यम आचेवर तळा म्हणजे ती आतपर्यंत छान तळली जाईल, खुसखुशीत होईल आणि याचे पदरसुद्धा छान मोकळे होईल. जशी जशी बट्टी तळली जाते ना त्याचे पदर अजून खुलून येतात. बट्टी घातल्यानंतर बबल्स कमी झाले की उलटून पलटून सगळ्या बाजूने मस्त सोनेरी रंगावर तळून घ्यायची. बट्टी तळताना मंडळी सोनेरी रंगावर तळून काढून घ्या, खूप जास्त ब्राऊन होऊ देऊ नका. आपल्याला असं वाटतं की जास्त कुरकुरीत करूया, ब्राऊन होईल, ब्राऊन होईपर्यंत तळूया, तर त्याने काय होतं, यामध्ये घातलेला ओवा, धने, जिरे, बडीशेपचा सगळा फ्लेवर करपला जातो आणि बट्टी चवीला चांगली लागत नाही. म्हणून सोनेरी रंगावर तळून घ्या, मस्त खुसखुशीत होते. सगळ्या बट्ट्या मी तळून घेतलेल्या आहे. इथे आपली खान्देशी थाळी तयार झालेली आहे. वरण, बट्टी, घोटलेलं वांग, भातसुद्धा करू शकतात आणि घरात गोडामध्ये गाजरचा हलवा होता तर मी तोच ठेवलाय. गाजरच्या हलव्याची रेसिपी पाहायची असेल तर प्रमाणबद्ध अचूक पद्धतीने तयार केलेले गाजरच्या हलव्याची रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की पहा. तर मंडळी तुम्हाला कशी वाटली आजची ही आपली खान्देशी थाळी? बट्ट्यांचे पदर किती सुंदर सुटलेले आहे पाहू शकतात. अतिशय खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात, खाताना घशात अजिबात अडकत नाही. नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतची बेल घंटा प्रेस करून ऑल प्रेस करा, म्हणजे रोज 1:30 वाजता येणाऱ्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.